सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर मित्रांनो, आज रात्री 10 वाजतानंतर राज्यातील काही भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर बातमी, हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज रात्री दरम्यान संपूर्ण कोकणामध्ये मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा जोरदार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला खानदेशच्या बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस रात्रीला झालेला पाहायला मिळेल. तर उद्याला या भागात पावसाचा जोर वाढणार आहे. तसेच अहमदनगर आणि सोलापूरच्या परिसरात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. मोठा पाऊस या परिसरात असणार नाही, मात्र उद्या जोरदार पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या बहुतांश भागात आज रात्री मोठा पाऊस होऊ शकतो. मात्र बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरात ढगाळ वातावरण आणि काही भागात वादळी वारा सुटलेला पाहायला मिळेल. तरी देखील हलक्या पावसाची शक्यता मराठवाड्यातील या भागांमध्ये देखील असणार आहे. उद्याच्या दरम्यान मात्र राज्यात बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात देखील आपल्याला आज रात्री ढगाळ वातावरणासह हलका पाऊस काही भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्याला पावसाचा जोर विदर्भात देखील वाढलेला पाहायला मिळेल. यातील चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि नागपूरच्या काही भागात मध्यम ते जोरदार पाऊस, आज रात्रीला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, 20 जूनपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मात्र त्यानंतर महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होणार आहे. पुन्हा एकदा 27 जून ते 6 जुलै दरम्यान राज्यात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.